गणेश उत्सव व आगामी ईद ए मिलाद अशा हिंदू मुस्लिम बांधवांच्या सणाच्या अनुषंगाने शहरातील सार्वजनिक शांतता अबाधित राहावी व कायदा व सुव्यवस्था कायम टिकून राहावी यासाठी अमळनेर शहरातील संवेदनशील भागात पोलिसांनी रूट मार्च काढला व गांधलीपुरा भागात पोलिसांनी मॉक ड्रिलचा सराव केला. या दंगा काबू योजनेअंतर्गत ढाल, लाठी, गॅस गन, शील्ड, ग्रेनेडसह सराव घेण्यात आला. सरावादरम्यान पोलीस अधिकारी सहभागी झाले. तदनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुभाष चौक, बाजारपेठ, तिरंगा चौक, कुंटे रोड, पवन चौक, झामी चौक, आखाडा मकान, कसाली डीपी, जामा मशीद, सराफ बाजार, दगडी दरवाजा, गुळ बाजार, गांधलीपुरा चौकी अशा भागात अमळनेर, पारोळा, एरंडोल आणि मारवड पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार, दंगा नियंत्रण पथक, स्ट्रायकिंग फोर्स आणि नागरी सुरक्षा दलाचे जवान आदी रूट मार्चमध्ये सहभागी झाले. DYSP Vinayak कोते, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यात सहभागी झाले होते. अमळनेर शहरातील ढेकू रोड परिसरातील प्रत्येक कॉलनी एरियात भटक्या कुत्र्यांनी हैदोस घातला असून कुत्र्यांनी अनेकांना चावा देखील घेतला आहे. यात एका लहान मुलाचा समावेश आहे. ढेकू रोड परिसरातील दीपक नगर, गोदावरी नगर भागात नव्याने कुत्रे दाखल झाल्याने जुने आणि नवे कुत्रे यांच्यात वाद होत आहेत. त्यामुळे शांततेचा भंग होत आहे. तसेच कुत्र्यांच्या लढाईमुळे लहान मोठ्यांवरती भीतीचे सावट आहे. मध्यंतरी पालिकेने कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्यासाठी अमळनेर शहरात मोहीम राबवली. त्यासाठी कुत्रे पकडले, मात्र त्यापेक्षा अधिक कुत्रे कॉलनी भागात आढळून येत आहेत. त्यामुळे हे नवीन कुत्रे आले कुठून हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. कुत्र्यांच्या भांडणात काही कुत्रे जखमी झाल्याने ते कावरले असून तेच कुत्रे लहान मोठ्यांना चावा घेत आहेत. ढेकू रोड भागातील एका लहान मुलाला अशाच एका पिसाटलेल्या कुत्र्याने सर्वांगावर चावा घेतल्याने मुलगा मोठ्या प्रमाणात जखमी झाला आहे. तसेच एका मोठ्या व्यक्तीला देखील कुत्र्याने चावा घेतल्याने ढेकू परिसरात जनमानसांवर कुत्र्यांची भीती पसरली आहे. तरी पालिकेने भटक्या कुत्र्यांना पकडून योग्य त्या ठिकाणी सोडावेत अशी मागणी होत आहे. दरम्यान पालिकेने यावर कारवाई करावी म्हणून नागरिक निवेदन देत असताना काही प्राणीप्रेमींच्या विरोधामुळे निर्बीजीकरणाचे काम थांबल्याचा खुलासा नगरपरिषदेकडून करण्यात आला आहे. नगरपरिषद प्रशासन भटक्या कुत्र्यांवर कारवाई सुरू केली असता शहरातील प्राणीमित्र संघटनेचा विरोध झाल्याचा खुलासा मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्याकडून करण्यात आला आहे. काही प्राणीमित्र संघटनेच्या माध्यमातून अशी कारवाई करू नये म्हणून नगरपरिषद प्रशासनावर दबाव आणला जात असल्याची माहिती आहे. दरम्यान पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतला व त्यात एखाद्याचा जीव गेल्यास त्याला कोण जबाबदार असा सवाल विचारला जात आहे.
अमळनेर लायन्स क्लब ऑफ व मुंदडा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी नर्मदा मेडिकल फाउंडेशन हॉस्पिटल येथे HPV लसीकरण शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन प्रकाशभाऊ मुंदडा यांच्या हस्ते झाले. शिबिरात 1250 मुलींचे लसीकरण करण्यात आले. गर्भाशय मुखाच्या कर्करोग प्रतिबंधाच्या दृष्टीने हे एक मोठे पाऊल ठरले. लायन्सचे अध्यक्ष डॉक्टर संदीप जोशी, सचिव महेंद्र पाटील, खजिनदार नितीन विंचुरकर व प्रकल्प अध्यक्ष डॉक्टर मिलिंद नवसरीकर, योगेश मुंदाडे व डॉक्टर मायुरी जोशी यांनी यासाठी मेहनत घेतली. तसेच नर्मदा मेडिकल फाउंडेशनच्या हॉस्पिटल स्टाफचे यासाठी विशेष सहकार्य लाभले. अमळनेर शहरातील प्रभाग क्रमांक 14च्या रचनेबाबत माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुरेश सोनवणे यांनी हरकत घेतली असून मुख्याधिकारी यांना याबाबत निवेदन दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार या प्रभागाची रचना करताना सरकारने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे व नियमांचे पालन केलेले नाही, असे त्यांनी म्हटले आहे. ऋषीपंचमीनिमित्त शाही स्नानासाठी अमळनेर तालुक्यातील तापी व पांझरा नदीच्या संगमस्थळी जळगाव, धुळे, नंदुरबारसह संपूर्ण खानदेशातून महिला भाविकांनी अलोट गर्दी केली. पहाटे 5 वाजल्यापासून ते सायंकाळपर्यंत हजारो महिलांनी शाही स्नान करून पुरातनकालीन श्री क्षेत्र कपिलेश्वर त्रिपिंडी महादेवाचे दर्शन घेतले. पुरामुळे सुरक्षेचा उपाय म्हणून मंदिर संस्थांकडून महिला स्वयंसेवक तैनात केले होते. महिला भाविकांच्या अलोट गर्दीमुळे नीम ते श्री क्षेत्र कपिलेश्वर दरम्यान 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. श्री क्षेत्र कपिलेश्वर मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. मंदिरावर पूजेच्या साहित्याची नीम, मुडावद, अमळनेर येथील दुकाने थाटली गेली होती. कपिलेश्वर मंदिर संस्थानचे अध्यक्ष हंसानंदजी महाराज यांच्या प्रवचनाचा महिलांनी लाभ घेतला. मारवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जिभाऊ पाटील, पोलीस कर्मचारी व महिला पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान ऋषीपंचमी निमित्त अमळनेर येथील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात देखील महिला भाविकांनी अलोट गर्दी केली होती. संपूर्ण महाराष्ट्रातून महिला भाविक श्री मंगळग्रह मंदिरात दर्शनासाठी दाखल झाल्या होत्या.
आणि तो आमना रमाकांत पाटील बकऱ्या वय राहिला तो का?